वाई बसस्थानकातून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून पळ काढताना चोरट्यास पोलिसांनी शिताफीने पकडले. नमस्कार, मी संजीव महामुनी, सातारा जिल्हा प्रतिनिधी आणि आपण पाहताय युवा मराठी न्यूज. वाई शहरात चोऱ्या व घरफोड्यांचे सत्र सुरूच आहे. तशातच वाढत्या वाई शहरात पोलिसांची संख्याही फारच कमी आहे. फिर्यादी ताराबाई पिसाळ, राहणार बावधन, या दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मांढरदेव दर्शनासाठी वाई बसस्थानकात आल्या होत्या. त्या फलाट क्रमांक दहावर बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेऊन फिर्यादी यांच्या गळ्यातील तेरा ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र खेचून चोरल्याचे लक्षात आले. तसेच भारती भिकन खुडे यांचीही पर्स चोरीस गेल्याचे समजले. पर्समध्ये नऊ हजार रुपयेची रोख रक्कम होती. सदरचा गुन्हा वाई पोलीस ठाण्यात नोंद होताच सदरच्या गुन्ह्याचा शोध त्वरित लावण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेस देताच पोलीस अंमलदार विक्रम धोत्रे, हेमंत शिंदे, विशाल शिंदे यांनी वाई बसस्थानक व परिसराचा कसून शोध घेतला असता एक संशयित इसम पोलिसांना पाहून पळून जात असता त्याचा पाठलाग करून त्याला पकडले. त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. संशय बळावल्याने त्याची झडती घेतली असता चोरीस गेलेला मुद्देमाल मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले असता त्याचे नाव अशोक मधुकर जाधव, राहणार कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग असल्याचे निष्पन्न झाले. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गवळी, तपासाचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज, श्रावण राठोड यांनी केले. पुढील तपास पोलीस हवालदार सपकाळ करीत आहेत.